खरं तर व्हिडिओचं थंबनेल पाहिल्यानंतर तुम्हालाही नक्कीच प्रश्न पडला असेल की महाराष्ट्रातील राज ठाकरे आणि बिहारमधील प्रशांत किशोर यांच्यात खरंच काही संबंध आहे का? तर उत्तर आहे हो. मग सुरुवातीलाच वेळ वाया न घालवता लगेचच सुरू करूयात. नमस्कार, मी संजना, कट To Cut मध्ये आपलं स्वागत. राज ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे पुतणे, शिवसेनेतून बाहेर पडून महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्थापन करणारे एक निर्भीड, परखड आणि प्रभावी नेतृत्व. त्यांचं वक्तृत्व, त्यांची शैली आणि थेट संवाद यामुळेच महाराष्ट्रातील राजकारणात त्यांची एक वेगळी ओळख निर्माण झाली. राज ठाकरे यांनी हिंदुत्व आणि मराठी अभिमान या मुद्द्यावर आपलं राजकारण उभं केलं. जनतेशी थेट संवाद साधणं, भाषणामधून प्रभाव पाडणं या सगळ्यामुळे पहिल्याच निवडणुकीत मनसेला अनपेक्षित यश मिळालं. पण जसा जसा काळ गेला तसा तसा पक्षाचा प्रभाव कमी होत गेला. निवडणुकांमध्ये महापालिकांपर्यंत मनसेचं राजकीय अस्तित्व कमी होत गेलं. आता बोलूयात दुसऱ्या व्यक्तिमत्वाबद्दल, अर्थात बिहारचे प्रशांत किशोर. कधी काळी मोठ्या मोठ्या मुख्यमंत्र्यांसाठी भाषण लिहिणारे, निवडणुकीचं धोरण आखणारे आणि 2014 मध्ये भाजपच्या निवडणुकीचं कॅम्पेन हाताळणारे. मग नंतर स्वतःचाच जनसुराज्य पक्ष सुरू केला, रणनीती आखली, लोकांच्या लोकप्रियतेवर विश्वास ठेवून बिहारच्या मैदानात उमेदवार उतरवले आणि 150 जागांवर आमचे उमेदवार निवडून येतील असा दावाही केला. पण जसं जसा एक्झिट पोल समोर येतोय त्यानुसार जनसुराज पक्षाला फक्त 1 ते 2 किंवा 3 जागा मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. आता या दोन्ही नेत्यांच्या राजकारणाबद्दल सविस्तर बोलूयात, म्हणजे यांच्यातील परस्पर संबंध आपल्याला समजेल. 2004च्या विधानसभा निवडणुकीत राज ठाकरेंना हव्या असणाऱ्या उमेदवारांना डावललं गेलं शिवसेनेत. याच क्षणापासून त्यांच्या मनात नाराजीचं बीज रोवलं, पक्षात घुसमट सुरू झाली आणि मग त्यांनी एक आपलं स्वतंत्र व्यासपीठ उभारणं गरजेचं आहे असं जाणवलं. अखेर मला माझं स्वप्नातील महाराष्ट्र घडवायचंय असं म्हणत 2006 साली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली. या नव्या पक्षाभोवती विशेषतः तरुण वर्ग मोठ्या संख्येनं जमा झाला. मनसेला सुरुवातीपासूनच एक नवं ऊर्जावान नेतृत्व म्हणून पाहिलं जाऊ लागलं. 2007च्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत मनसेला अपेक्षित यश मिळालं नाही, पण खरी चर्चा सुरू झाली ती 2008 साली, ज्या मनसेनं मराठी माणसाच्या हक्कासाठी उग्र भूमिका घेतली, परप्रांतीयांच्या विरोधात अनेक आंदोलनं केली. मराठीचा प्रश्न हा मनसेच्या अस्तित्वाचा केंद्रबिंदू बनला आणि या प्रश्नावरून झालेल्या संघर्षामुळे पक्षाचं नाव राज्यभर गाजू लागलं. त्याचाच परिणाम म्हणून की काय 2009च्या विधानसभा निवडणुकीत मनसेचे तब्बल 13 आमदार निवडून आले. या निवडणुकीत मनसेमुळे शिवसेना आणि भाजप युतीचं नुकसान झालं होतं आणि तेव्हाच राज ठाकरे यांना महाराष्ट्राच्या राजकारणात स्वतंत्र शक्ती म्हणून ओळख मिळाली.
2010 ते 2012च्या काळात मनसेचा प्रभाव स्थानिक स्वराज्य संस्थांमध्येही वाढताना दिसला. नाशिक महानगरपालिका, कल्याण डोंबिवली, मुंबई आणि ठाणे या ठिकाणी पक्षानं चांगलं यश मिळवलं. नाशिकमध्ये तर मनसेचा महापौर ही महापौर पदाच्या पदी बसला आणि मनसेचं संघटन शक्तीचं मोठं यश मानलं गेलं. पण 2014च्या लोकसभा निवडणुकीत मनसेसमोर आव्हानं वाढली. अनेक ठिकाणी उमेदवार उतरवले गेले, पण एकही खासदार निवडून आला नाही. या पराभवानंतर पक्षातील काही महत्त्वाच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी पक्ष सोडला आणि इतर पक्षात प्रवेश केला. त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत मनसेचा एकच उमेदवार आमदार निवडून आला. हळूहळू मनसेची संघटन शक्ती कमी होत गेली आणि स्थानिक पातळीवरही पक्षाला नुकसान सहन करावं लागलं. 2019च्या लोकसभा निवडणुकीत मनसेनं वेगळी भूमिका घेतली. त्यावेळी कोणतेही उमेदवार न देता नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या विरोधात प्रचार करण्याचा निर्णय घेतला. राज ठाकरे यांच्या भाषणांनी त्या काळात प्रचंड गाजावाजा केला. त्यांच्या सभांचे व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले, पण या लाटेमधून भाजप विरोधात कोणतंही ठोस परिवर्तन घडू शकलं नाही. आणि जेव्हा 2019ची विधानसभा निवडणूक आली तेव्हा 2014 प्रमाणेच निकाल लागला. मनसेला पुन्हा एकच आमदार निवडून आणता आला. मराठी आणि हिंदुत्वाचा मुद्दा हाताळणाऱ्या या पक्षाला पुन्हा राज्यात जुनी उंची मिळवणं अवघड झालं. 2024च्या लोकसभा निवडणुकीत मनसे उतरली, पण हवं तसं यश मिळालं नाही. विधानसभा निवडणुकीत तर एकही आमदार निवडून आला नाही. काही ठिकाणी मनसे आणि भाजप यांच्या स्थानिक युती झाली, समझोता झाला अशी टीका देखील झाली. पण यावेळी म्हणजे विधानसभा असो किंवा लोकसभा असो, मनसेला यश मिळालं नाही. म्हणजे एक असा पक्ष ज्याने सुरुवातीलाच राजकारणात प्रवेश करताच ब्ल्यू प्रिंट तयार केली आणि पहिल्याच झटक्यात लक्षवेधी यश मिळवलं, तोच पक्ष आता टिकवण्यात अयशस्वी ठरला. त्यामुळेच प्रश्न उपस्थित होऊ लागला की राज ठाकरेंच्या मनसेचं आता पुढे काय होणार? महापालिकेच्या निवडणुकीत आता मनसेला यश मिळेल की नाही, ठाकरे बंधू खरंच एकत्र येतील की नाहीत, हे पाहणं महत्त्वाचं आहे. राज ठाकरे यांच्या सभागृहातील भाषण, मंचावरचा आवाज, लोकांना आकृष्ट करणारा तो करिश्मा आजही कायम आहे. त्यांच्या सभांना मोठी गर्दी जमते, लोक ऐकतात, टाळ्या वाजवतात, पण मतदान मात्र करत नाहीत, हेच वास्तव आहे. त्यामुळे मनसेला लोकांनी ना विधानसभेत स्वीकारलं ना लोकसभेत. त्यामुळे आता मनसेचं काय, राज ठाकरेंचं काय, असे अनेक प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेत. आता याची उत्तरं महापालिका निवडणुकीत कदाचित मिळू शकतील असं म्हटलं जात आहे. आता मी येते प्रशांत किशोर यांच्यावर. फक्त माध्यमांनीच नाही तर लोकांनीही प्रशांत किशोर यांच्या नव्या प्रयोगाची दखल घेतली. त्यांनी केलेल्या प्रत्येक विधानावर चर्चा झाली, मुलाखतींना प्रतिसाद मिळाला आणि त्यांच्या जनसुराज यात्रेलाही लोकांनी प्रतिसाद दिला होता. त्यांनी निवडणूक लढवायचं ठरवलं, ते मैदानात उतरले, निवडणूक लढवली, उमेदवार उभे केले. पण आता जे एक्झिट पोल येत आहेत त्यानुसार प्रशांत किशोर यांना अपेक्षित जागा मिळतील असं वाटत नाही. त्यामुळेच आता प्रश्न असा निर्माण होतो की बिहारच्या निवडणुकीत प्रशांत किशोर खरंच राज ठाकरे ठरणार का? म्हणजे सुरुवातीला त्यांना पसंती दिली गेली आहे, पण त्याचं परिवर्तन मतात झालेलं दिसत नाहीये. कारण प्रशांत किशोर यांनी ज्या पद्धतीनं बिहारच्या विकासाचं, शिक्षणाचं आणि बेरोजगारीचं मॉडेल समोर मांडलं ते निश्चितच प्रभावी होतं आणि लोकांना ते आवडलंही. त्यांनी स्वतःला एक विचारवंत, योजनाकार आणि सामाजिक बदल घडवणारा नेता म्हणूनही सादर केलं. पण निवडणुकीच्या आकडेवारीमध्ये वेगळंच चित्र दिसतंय. प्रशांत किशोर यांच्या जनसुराज पक्षानं बिहार विधानसभा निवडणुकीत 240 जागांवर उमेदवार उभे केले, मात्र एक्झिट पोलच्या आकडेवारीनुसार त्यांच्या पक्षाचा सुपडा साफ होताना दिसतोय. बिहार निवडणुकीत त्यांच्या पक्षाला 2 ते 3 जागांवर विजय मिळेल असा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. म्हणजे काय, तर राज ठाकरे यांनी महाराष्ट्रात लोकांच्या भावना, अस्मिता आणि ओळख या मुद्द्यावर सुरुवातीला जोरदार सुरुवात केली, पण नंतर जनाधार टिकवण्यात मनसेला आणि राज ठाकरेंना अपयश आलं. तसंच प्रशांत किशोर यांच्या जनसुराज पक्षही बिहारमध्ये मोठ्या अपेक्षांसह मैदानात उतरला. त्यांची भाषणं आवडली गेली, लोकांना आवडायला लागली, लोक प्रतिसाद देऊ लागले, पण हाती आलेलं चित्र मात्र वेगळंच आहे. म्हणून आता राजकारणात सगळ्यांच्याच मनात सध्या बिहारच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, निकालाच्या पार्श्वभूमीवर एकच प्रश्न निर्माण होतोय की बिहारमध्ये प्रशांत किशोर हे नवे राज ठाकरे ठरणार का? या सगळ्या घडामोडींवर आम्ही जे विश्लेषण केले त्याच्यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.